अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, सोमवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. सोमवारच्या दिवशी रात्री झोपताना फक्त हा एक मंत्र म्हणा, अवघ्या काहीच तासांत या मंत्राचा चमत्कार पहा. आयुष्यात खूप संकटे आलेले असतील, जीवनात खूप अडथळे येत असतील, विघ्न संपत नसतील किंवा सतत घरामध्ये दरिद्रता आणि गरिबी वास करत असेल तर ही गरिबी संपण्यासाठी, दरिद्रता नष्ट करण्यासाठी, अडथळे दूर करण्यासाठी आणि मनात असणाऱ्या किती कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सोमवारच्या रात्री हा एक मंत्र म्हटल्याने तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे हवं ते मिळेल. बघा, जसा प्रत्येक वार हा प्रत्येक देवांसाठी समर्पित असतो तसा सोमवारचा दिवस हा महादेवांसाठी समर्पित आहे. सोमवारच्या दिवशी आपण महादेवांची सेवा करतो, महादेवांना प्रसन्न करणारे असंख्य उपाय करत असतो. तर याच सोमवारच्या रात्री तुम्ही हा एक छोटासा मंत्र म्हटलात किंवा एक छोटासा मंत्र जर तुम्ही पठण केलात तर तुमच्या आयुष्यामध्ये असंख्य पटीने तुम्हाला त्याचा लाभ होईल. तुमच्यावरती आलेलं कितीही मोठं संकट असेल तर ते टळून जाईल. हा उपाय आपल्याला सोमवारच्या दिवशी रात्री एक सातच्या पुढे बाराच्या आत कधीही करता येणार आहे. कुणी म्हणेल ताई मी दोन वाजता झोपतो, मी एक वाजता झोपतो, तर तेव्हा करू का? अजिबात नाही, कारण एक दोन वाजता तेव्हा मंगळवार सुरू होतो, रात्री बाराच्या नंतर दिवस पलटला जातो, त्यामुळे बाराच्याच आतमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही देवघराच्या समोर बसू शकता, म्हणजे देवघराच्या समोर बसून करू शकता. तुम्ही जिथे बेडवर बसता तिथे बसून तुम्ही हा उपाय करू शकता. घरात एखादा शांत कोपरा असेल जिथे अत्यंत तुम्हाला शांत पवित्र वाटत असेल, तुम्ही त्या ठिकाणी बसून जरी हा उपाय केला तरीही चालेल. या उपायासाठी तुम्हाला लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे तांदूळ. अख्खा असणारा तांदूळ, काहीही जास्त साहित्य, काहीही खर्च नाही, काहीच नाही. फक्त आपल्या जेवणामध्ये आपण जे रोज स्वयंपाकामध्ये तांदूळ वापरतो त्यातील तुम्हाला एक्कावन्न तांदळाचे दाणे घ्यायचे, एक्कावन्न अख्ख्या अक्षदा. ठीक आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, देवघराच्या समोर असाल किंवा जिथे कुठे असाल तिथे एक सफेद रंगाचं वस्त्र ठेवायचं. पांढऱ्या रंगाचं जे वस्त्र असतं हे वस्त्र आपल्या समोर तिथे ठेवून द्यायचं. त्यानंतर जो आपण तांदूळ घेतलेला आहे, एक्कावन्न जे तांदूळ घेतलेले आहेत त्यातील सगळ्यात पहिले तांदळाचा दाणा हा आपल्या उजव्या हातात घ्यायचा. हाताची मूठ बंद करायची, एकच तांदळाचा दाणा घ्यायचा, हातावरती ठेवायची, हाताची मूठ बंद करायची, तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्या तांदळात व्यक्त करायची. तुमच्या आयुष्यात आलेलं संकट असेल, विघ्न असेल, जे काही असेल तर ते त्या तांदळामध्ये सांगायचं आणि त्याच्यानंतर मंत्र म्हणायचा. मंत्र आहे ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्ष मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्ष मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्ष मामृतात्. हा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. हा महामृत्युंजय मंत्र संकटांना टाळण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी आणि महादेवांना प्रसन्न करण्यासाठी विशेष प्रभावी मानला जातो. जसं गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणतो, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण कनकधारा स्तोत्र किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणतो, तसंच महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, महादेवांकडनं एखाद्या संकटाचं निवारण करण्यासाठी आपण महामृत्युंजय मंत्राचा पठण करतो. आणि हा मंत्र इतका प्रभावी असतो किंवा इतका ऊर्जा देणार असतो की जसा हा मंत्र म्हणायला सुरुवात कराल ना, अवतीभोवती एक ऊर्जेचं, एक शक्तीचं एक कवच निर्माण होईल, वाटणारी भीती नष्ट होईल, डोक्यात असणारे विचार थांबतील, अडथळे दूर होतील आणि तुमच्या मनात आणि तुमच्या घरात सकारात्मकता येईल, बाजूचा पूर्ण ओरा पूर्ण पॉझिटिव्ह होईल. हा मंत्र म्हणायचा आणि हा तांदळाचा दाणा समोर ठेवलेला जे कापड असेल त्यामध्ये ठेवायचा. दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, पुन्हा ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्ष मामृतात हा मंत्र म्हणायचा आणि पुन्हा हा तांदळाचा दाणा समोर ठेवलेल्या त्या कापडात ठेवून द्यायचा. असे एकावन्न तांदळाचे जे दाणे आपण घेतलेले आहेत सगळे अभिमंत्रित करायचे, सगळे दाणे समोर ठेवलेल्या त्या कापडामध्ये घालायचे. त्यानंतर ते जे कापड आहे ते तिथून उचलायचं, त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि ही अभिमंत्रित केलेली जी एकावन्न तांदळांची पोटली आहे ही रात्री झोपताना छान आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. जिथे झोपताय तिथे बघा, काहीही जास्त वेळ लागणार नाही, फक्त दहा मिनिटाची ही सेवा आहे, फक्त दहा मिनिटं. रात्री झोपताना ही पोटली उशीखाली ठेवून द्यायची. सोमवारपासून पुढचा सोमवार येईपर्यंत ही पोटली उशी खालीच ठेवायची, ती काढायची नाही, हलवायची नाही, काहीच नाही. जिथे झोपताय तिथेच ही आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. जेव्हा पुढचा सोमवार येईल, म्हणजे जेव्हा नेक्स्ट मंडे येईल, तर त्या दिवशी ही पोटली उशी खालून आपल्या गादी खालून तुम्हाला काढायची आहे. सकाळीच अगदी अंघोळ वगैरे केलं की ती काढायची, कुठल्याही शिवांच्या म्हणजे महादेवांच्या मंदिरामध्ये ती घेऊन जायची. लक्षात ठेवा, महादेवांच्या मंदिरात ती घेऊन जायची. तिथे गेल्यानंतर महादेवांचं जे शिवलिंग जी पिंडी असेल तर त्या महादेवांच्या पिंडीवरती हे एक्कावन्न तांदूळ ते खोडा म्हणजे जी पोटली आहे ती सोडायची, गाठ सोडायची आणि हे एक्कावन्न सगळे तांदूळ त्या महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे. सगळे एका मुठीमध्ये घेऊन तुम्ही अर्पण केले तरीही चालतील. अगोदर महादेवांच्या पिंडीवरती थोडं पाणी, दूध, पुन्हा पाणी घाला, त्याच्यानंतर पिंडी स्वच्छ करून मग त्याच्यावरती हे तांदूळ अर्पण करा. महादेवांना नमस्कार करा, पुन्हा तुमचं दुःख जे काही असेल, हवं असेल, इच्छा असेल, अडथळे असेल, संकट असेल, विघ्न असेल, नकारात्मकता, भीती असेल, जे काही असेल ते महादेवांना सांगा. त्यातून सुटण्यासाठी महादेवांना प्रार्थना करा. हा उपाय तुम्ही महिन्यातून एकदा एक सोमवारी केला तरी चालेल. आता हा महिना आहे, मी आजच्या सोमवारी केला, पुढच्या सोमवारी ही पोटली हे तांदूळ महादेवांच्या पिंडीवर अर्पण केले, पूर्ण महिना चांगला गेला, उत्तम गेला, सगळं काही छान झालं. पुन्हा वाटलं पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा एका सोमवारी एकावन्न तांदूळ घ्या, ते अभिमंत्रित करा आणि सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा ते अर्पण करून जो उपाय सांगितला, मंत्र सांगितला ते म्हणून सगळं काही तसं करा. बघा, या उपायाने तुमच्या कामातील अडचणी, अडथळे दूर होत जातील, मनातील इच्छा पूर्ण होत राहतील, तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळत जाईल आणि सगळं तुमच्या मनासारखं होत जाईल. अत्यंत साधा उपाय आहे, अत्यंत सोपा उपाय आहे, पण प्रभावी उपाय आहे, खास उपाय आहे, सोमवारचा विशेष उपाय आहे, प्रत्येकाने नक्की करा. खरं तर मागच्याच म्हणजे मागच्याच्या मागच्या सोमवारी मी हा उपाय केला <clears throat> आणि खरं सांगतो तुम्हाला, आता तुम्ही एक आठवडाभर जरी ही पोटली उशीखाली ठेवली तर आता आठवड्यात तुम्हाला फरक येईल किंवा अजून काय असं काहीच नाही. आठवडाभर जरी ही पोटली तुम्ही उशीखाली ठेवली तर एक दोन ते तीन दिवसात त्याचा पुरेपूर तुम्हाला लाभ होईल. जेव्हा एक एक तांदूळ अभिमंत्रित करून तुम्ही उशीखाली ठेवाल तेव्हा तुमच्यातील तुमच्या अवतीभोवती असणारी सगळी नकारात्मकता, निगेटिव्हिटी, अडचणी, अडथळे, दुःख सगळं त्यामध्ये जाईल. आणि आठवडाभर तुम्ही जेव्हा ही पोटली कंटिन्यू उशीखाली ठेवाल तेव्हा या आठवड्यामध्ये सगळं घर पवित्र होईल, स्वतः पवित्र व्हाल, सगळं कारण नकारात्मक निगेटिव्ह सगळं त्यामध्ये जाईल. जेव्हा तुम्ही सोमवारच्या दिवशी महादेवांच्या पिंडीवर हे सोडून याल तेव्हा घरातलं सगळं नष्ट दुःख म्हणजे सगळं सगळं महादेव स्वीकारतील आणि महादेव तुम्हाला आशीर्वाद देऊन तुमच्या आयुष्यामध्ये सुख आणतील. अत्यंत साधा उपाय आहे, खरं तर लाल किताबमध्ये सांगितलेला हा खास उपाय आहे.